नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय, ज्यामध्ये अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या बचत गटांना मिनी ट्रॅक्टर आणि उपसाधनांसाठी मोठा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर हा GR नेमका काय सांगतो, कोणाला फायदा होणार आणि किती निधी मंजूर झाला, संपूर्ण माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तर हा शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन यांनी जारी केला आहे. दिनांक 23 डिसेंबर 2025, मंत्रालय, मुंबई. या निर्णयाचा उद्देश आहे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने उपलब्ध करून देणे. तर ही योजना कशासाठी आहे? तर राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध समाजातील बचत गटांना शेतीसाठी आधुनिक यांत्रिकी साधने मिळावीत, त्यांचे उत्पन्न वाढावे आणि स्वयंरोजगाराला चालना मिळावी यासाठी ही योजना राबवली जात आहे. नंतर एकूण निधीची माहिती पाहूया. तर सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी या योजनेसाठी एकूण ₹50 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यापैकी ₹15 कोटी निधी आधीच वितरित करण्यात आला होता, म्हणजे 30 ऑक्टोबर 2025च्या GRनुसार, आणि उर्वरित ₹15 कोटी निधी आता वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. म्हणजेच आता एकूण ₹30 कोटी निधी उपलब्ध झाला आहे. नंतर निधी कुठून दिला जाणार? तर हा निधी अंदाज वितरण व नियंत्रण प्रणाली म्हणजे BEAMS द्वारे वितरित केला जाणार आहे. या निधीचा वापर फक्त मिनी ट्रॅक्टर व उपसाधनांच्या खरेदीसाठीच करायचा आहे. तर कोण करणार निधीचा वापर? तर या निधीचा खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त समाज कल्याण, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि संबंधित जिल्ह्यांचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्यावर देण्यात आली आहे. नंतर खर्चाबाबत महत्त्वाच्या अटी पाहूया. तर निधी खर्च केल्यानंतर उपयोगिता प्रमाणपत्र शासनाला सादर करणे बंधनकारक आहे. आर्थिक नियम व शासनाच्या अटींचे काटेकोर पालन करावे लागणार आहे आणि कोणतीही आर्थिक अनियमितता होणार नाही याची जबाबदारी अधिकाऱ्यांची असेल. नंतर GRमधील महत्त्वाचा लेखाशीर्ष पाहूया. तर हा खर्च मुख्य लेखाशीर्ष 2225 सहाय्यक अनुदाने वेतनेतर बचत गटांना मिनी ट्रॅक्टरसाठी अर्थसहाय्य या लेखाशीर्षाखाली करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा GR अनुसूचित जाती व नवबौद्ध समाजातील बचत गटांसाठी अत्यंत लाभदायक आहे. यामुळे शेती यांत्रिकीकरण, उत्पन्न वाढ आणि स्वयंरोजगाराला चालना मिळणार आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला या GRची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या GRची PDF घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.